हाय, गुड मॉर्निंग. खूप खूप एक्साइटमेंटमध्ये आहोत आम्ही आणि एवढा झकास सगळं तयार होऊन आलेलं आहे. तो माय गॉड, कुठे चाललंय इकडे आपण आज? Yes, हम जा रहे वॅबी सॅबी और हम जा रहे पिकनिक, आहे की नाही? तर तुम्ही पण या, आम्ही काय काय एन्जॉय करतोय नक्की बघायला या. जे घरी राहिले त्यांनी तर एकदम कॉन्सन्ट्रेटली वॉच करा की आम्ही काय काय मजा करतोय. तर घरी बसल्या तुम्ही सगळं बघा, आम्ही काय काय एन्जॉय करतोय, काय काय धमाल करतोय. तर आम्ही निघतोय आता वॅबी सॅबीसाठी. आमची गाडी बाहेर आलेली आहे. आम्ही इथं ऑफिसच्या, ताईच्या ऑफिसला जमलेलो आहोत आणि सगळे आम्ही भेटणार आहोत. फुल धमाल. बाय, भेटूया गाडीमध्ये. येस.
ओ जुदा या खफा या खुदा है दुआ, ऐसा हो नहीं. खाना पीना साथ है, मरना जीना साथ है. खाना पीना साथ है, मरना जीना साथ है.
कुछ तो करो रे यार गाने में.
ये दोस्ती हम नहीं तोड़ेंगे, तोड़ेंगे दम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे.
सबके ऊपर एक एक गाना बनाया है. हाँ, तो मतलब मुझे मालूम नहीं किसका बिहेवियर क्या है. मैंने, हाँ, तो पहला है, पहले मैं बोलूंगी. पहाट झाली, कोंबडा ओरडला, सखूबाई गेली पाण्याला. पहाट झाली, कोंबडा ओरडला, सखूबाई गेली पाण्याला. सखूबाईला कोण भेटलं? सखूबाईला कोण भेटलं? सखूबाईला भेटली सुनीता.
सुनीता काय म्हणाली?
सुनीताला मग बायका काय म्हटल्या?
काय म्हटल्या?
तूने मारी एंट्री और
दिल में बजी घंटी और टन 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 टन.
तूने मारी
एंट्री और दिल में बजी घंटी और
हे कोण?
कोण भेटलं? सखूबाईला भेटली मीना. सखूबाईला बायका काय म्हणाल्या?
काय?
ती टीचर आहे ना, ABCD छोडो,
छोडो.
आई शाम सुहानी रात रानी, ओ राजा जानी. पहाट झाली, कोंबडा ओरडला, सखूबाई गेली सखूबाईला कोण भेटला?
पाण्याला.
सखूबाईला भेटली संगीता ताई.
हो.
काय म्हणाली?
सखूबाई काय म्हणाली बायकांना?
काय म्हणाली?
बने चाहे दुश्मन
जमाना हमारा,
सलामत रहे दोस्ताना हमारा.
चाहे दुश्मन जमाना हमारा,
सलामत रहे दोस्ताना हमारा.
सखूबाई खुश झाली.
सखूबाई खुश आहे.
पहाट झाली, कोंबडा ओरडला, सखूबाई गेली सखूबाईला कोण भेटलं?
पाण्याला. कोण भेटलं?
सखूबाईला भेटली कांचन. कांचनला काय म्हणाल्या?
काय?
खींच मेरी फोटो.
मेरी फोटो, yes.
मेरी फोटो, तू खींच मेरी फोटो, तू खींच मेरी फोटो.
पिया.
तू खींच मेरी फोटो, तू खींच मेरी फोटो, तू खींच मेरी फोटो पिया.
मोगैम्बो खुश हुआ.
कोंबडा ओरडला, सखूबाई गेली सखूबाईला तिथे कोण भेटलं?
पाण्याला. कोण?
साधना भेटली.
ओ!
सखूबाईला बायका काय म्हणाल्या? गोरे गोरे मुखडे पे
काला काला चष्मा. ए, इकडे तोंड कर.
खूब है करिश्मा, खूब है करिश्मा.
चष्मा.
चष्मा लाव.
सखूबाई खुश झाली.
सखूबाई खुश झाली.
पहाट झाली, सखूबाई गेली पाण्या.
कोंबडा रवला झाली. पाण्याला.
सखूबाईला कोण भेटलं?
कोण?
सखूबाईला भेटली शीतल माने. बायका सखूबाईला काय म्हणाल्या? धक धक करने मेरा जिया डरने लगा, धक धक करने लगा.
ओ मेरा जियरा डरने लगा.
सैया
बैया छोड़ना, कच्ची कलियां तोड़ना. दिल से दिल मिल गया.
ओ भैया.
तू है मेरी दिलरुबा, क्या लगती है बार बार. आगे आगे. सखूबाई खुश झाली, सखूबाई खुश झाली.
सखूबाई खुश झाली.
पहाट झाली, कोंबडा ओरडला, सखूबाई गेली पाण्याला. सखूबाईला तिथे कोण भेटलं?
कोण भेटला?
सखूबाईला भेटली वंदना. सखूबाईला बायका काय म्हणाल्या? लाल दुपट्टा.
गुलाबी. नाचा नाचा.
उड़ गया हवा के झोंके से.
मुझको पिया ने देख लिया, हाय रे धोखे से, मना की
दिल देगा वो, मगर मेरी जान लेगा वो.
सखूबाई खुश झाली.
पहाट झाली, कोंबडा ओरडला, सखूबाई गेली पाण्याला. सखूबाईला तिथे कोण भेटलं? सखूबाईला तिथे भेटली आशा. बायका सखूबाईला काय म्हणाल्या?
काय म्हणाला?
राधा तू हळूहळू चाला, मथुरेच्या बाजारी भेटला. राधा तू हळूहळू चाला, मथुरेच्या बाजारी भेटला. केसात मावळा गजरा, केसात मावळा गजरा, नखरा नको करू तू ग बाई,
नखरा नको करू तू ग बाई.
सखूबाई खुश झाली.
सखूबाई गेली पाण्याला. सखूबाईला तिथे कोण भेटलं? सखूबाईला भेटली भारती.
डान्स डान्स.
काय म्हणाल्या? मुंबई से.
मुंबई से गई पूना से गई दिल्ली, दिल्ली से गई पटना, पटना से गई दिल्ली में मिला सजना, दिल्ली में मिला सजना. हम है राही प्यार के, हम है राही प्यार के,
फिर मिलेंगे चलते चलते.
पहाट झाली, कोंबडा ओरडला, सखूबाई गेली पाण्याला. सखूबाई गेली पाण्याला. सखूबाईला तिथे कोण भेटलं?
सखूबाईला भेटली पल्लवी. सखूबाईला बायका काय म्हणाल्या?
दिल की धड़कन में रहते हो, रहते हो, मेरी इन सांसों में कहते हो, कहते हो, आओगे आ जाओ, सपनों में खो जाओ, तुम दिल की धड़कन में रहते हो, रहते हो.
पहाट झाली. सखूबाई गेली पाण्याला. सखूबाईला तिथे कोण भेटला? सखूबाईला भेटली सोनिया.
हो.
सखूबाईला बायका काय म्हणाल्या? पिया
पिया तू.
पहाट झाली. सखूबाईला कोण भेटलं? सखूबाईला भेटली अंजू. अंजूला सखूबाई काय म्हणाल्या?
18 बरस की कुंवारी कली थी, घूंघट में मुखड़ा छुपा के चली थी, चोरी फंसी चोरी चने के खेत में, फंसी चोरी चने के खेत में.
पाण्याला. सखूबाईला कोण भेटलं? सीमा भेटली.
सीमा भेटली.
सीमा, सखूबाई सीमाला काय म्हणाली? बेवरीच्या
क्यों नहीं लेते पिया प्यार का नाम?
काम से उसको मिले न
चुट्टी कुट्टी कुट्टी. सखूबाई ने प्यार का नाम लिया.
सखूबाई गेली पाण्याला. सखूबाईला तिथे कोण? सखूबाईला भेटली दीप्ती. सखूबाईला बायका काय म्हणाल्या?
एक, दो, तीन, चार, पाच, छह, सात, आठ, नौ, 10, 11, 12, गिन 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 के आजा पिया आई बहार.
हे कोणी राहिलंय का? कोणाचं राहिलं? कोण राहिलं? सोनाली.
ही तुम्ही.
हा,
गेली पाण्याला.
पहिला कोण भेटलं? सोनाली भेटली. काय म्हणाल्या बायका?
काय म्हणाल्या? सोना रे, सोना रे, सोना रे, तेरी जान जुदा मत होना रे, मैंने तुझे बड़ी देर से जाना, हुआ कसूर खफा मत होना रे, ओ मेरे सोना रे, सोना रे, सोना. सखूबाई खुश झाल्या.
सखूबाईला कोण भेटलं?
कोण भेटलं?
वंदना. वंदनाला काय म्हणाली? आजा आई
दिल है बेकरारों में, राजकुमार तेरे बिना रहा न जाए. आजा आई दिल है बेकरारों में, तेरे बिना रहा
राजकुमार न जाए.
आजा.
सखूबाई खुश.
तुमचं नाव घ्या तुमचं.
पाण्याला सखूबाईला कोण भेटलं? रचनाताई भेटल्या.
आता रचना काय सखूबाईला?
काय म्हणाली? काय म्हणाली?
तेरा नाम
चिन चिन चुप, चिन चिन चुप, चिन चिन चुप, रात चांदनी में और तू.
Hello mister, how do you?
सखूबाई खुश
पहाट झाली, कोंबडा ओरडला, सखूबाई गेली पाण्याला. सखूबाईला कोण भेटलं? विद्या. विद्याला काय म्हणाली?
जहाँ मैं जाती हूँ वहाँ चले आते हो, चोरी चोरी मेरे दिल में समाते हो, ये तो बताओ कि तुम मेरे कौन हो?
मस्त ग्रुप भेटला.
ओ.
काय म्हणाली?
ये दोस्त.
सगळ्या सखांना सुखी ठेव, एन्जॉय करू दे, छोटे छोटे कपडे घालून.
आली की नाही मैत्रिणींनो मज्जा? तर बघा, ही होती एंट्री. अजून पुढे छोटासा मी तुम्हाला व्ह्यू देते. आम्ही तिथं जाऊन काय काय मज्जा केली, काय काय जेवण केलं, धमाल मस्ती केली. तर नक्की व्हिडिओला आजच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल बटन ऑल प्रेस करा, म्हणजे पुढचे पिकनिकचे व्हिडिओ बघायला भेटतील. बाय.